900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 9.5, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये करो.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खराब कांदा आला होता 500-600पासून त्याचा प्रति क्विंटल भाव चालू झाला आणि खराब कांदा असल्यामुळे तो लास्ट भाव 1000 रुपयेपर्यंतच पोहोचलेला आहे. तर शेतकरी बांधव, खराब माल आणू नका आणि निवड चांगली ठेवा.
500 रुपये, 550 रुपये, 600 रुपये, 650 रुपये, 700 रुपये, 750 रुपये, 750 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 9.5, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये करो.
हे पहा शेतकरी मित्रांनो, हाच कांदा खराब असल्यामुळे आणि जरा सडला होता कांदा ॲक्च्युली, तर याचा भाव 1000 रुपयेपर्यंतच गेला, त्याच्यावर भाव गेलाच नाही. तर शेतकरी बांधवांनो, असा कांदा आणू नका, विनाकारण तुमचं गाडी खर्च होणार आणि म्हणजे भाव व्यवस्थित येणार नाही. बाकी निवड चांगली ठेवा, म्हणजे त्या व्यवस्थित निवड केल्यावर त्या कांद्याला भाव 5, 5.5, 6 हजारपर्यंत जाऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, पुढच्या महिन्यातील बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.